नमस्कार मित्रांनो, मी Nitin Gopal आपलं सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज मी कोकणामध्ये संगमेश्वर तालुक्यातील एक छोटंसं गाव आहे वाशीतर्फे देवरुख, आणि या गावातील एक छोटी वाडी आहे भालेकरवाडी म्हणून जिला ओळखलं जातं, जे नावारूपाला आहे. या अशा भालेकरवाडीमध्ये म्हणजे या वाडीतील ठराविक शेतकरी फक्त शेती करतात, बाकी कोण शेती करत नाही. कारण त्याचं असं आहे की माकड आणि रानडुक्कर ही शेती ठेवत नाहीत आणि अशा परिस्थितीमुळं पूर्ण शेती ओसाड पडलेली आहे आणि कोण शेतकरी शेती करत नाही. परंतु याच वाडीतला असा अवली आहे की त्याच्या मी बागेत त्याला न विचारता सुद्धा ह्या बागेत शिरलोय. त्याला विश्वास आहे की त्याच्या बागेत मी शिरलो तर नक्कीच काय करणार नाही, त्याला विश्वास आहे म्हणून शिरलोय. इनडायरेक्टली मी बागेत शिरलोय. परंतु त्या अवलियानं या बागेमध्ये ना कारली असेल, टोमॅटो आहेत, त्याच्यानंतर मिरची आहे, कोबी कोबी जो कोकणात मी कधी ऐकलं नव्हतं की कोबी आपल्याकडे होतो, पण कोबी देखील या ठिकाणी फुलवायचा प्रयत्न केला आहे. भेंडी आहे आणि विशेष म्हणजे दसऱ्याच्या मुहूर्तावरती किलोमध्ये बरंच, म्हणजे आता मला माहीत नाही नेमकं, पण किलोमध्ये अशी भरपूरशी गोंडे विकले. तर ही कल्पना कुणी त्याच्या डोक्यामध्ये आणून दिली नाही किंवा कुणी सांगितली नाही, हे त्याने त्याच्या कष्टातून एवढं सर सारं उभं केलं आणि आपलं या ठिकाणी बाग फुलवण्याचा प्रयत्न केला आणि तो यशस्वी ठरला. तर नक्कीच कोकणामध्ये जर आपण शेती किंवा बागा करायच्या म्हटलं तर या ठिकाणी होऊ शकतात, त्याचं हे उदाहरण आहे. तुम्हाला प्रत्यक्ष या ठिकाणी बाग दाखवतो, चला. प्रथम तुम्हाला या ठिकाणी या शेतामधला तुम्हाला गोंडा दाखवतो की जो मगाशी मी म्हटलं की त्यानं गोंडा किलोमध्ये विकला. हा बघा, एकदम जबरदस्त गोंडा पूर्ण या ठिकाणी ही पूर्ण अशी गोंड्याची शेती केली आहे. क्वालिटी आणि नंबर वन गोंडा या ठिकाणी मला पाहायला मिळतोय. लाल कलरचा आहे, पिवळ्या कलरचा आहे गोंडा, म्हणजे आपण बऱ्याच ठिकाणी झेंडू म्हणून देखील ह्याला ओळखलं जातं. तर हा आहे गोंडा. चला, आणि या बाजूला आलो ना तर हे बघा पुढे ही संपूर्ण मिरची, या ठिकाणी मिरचीची बरीचशी रोपं आहेत. अशी ही पूर्ण पट्टा मिरचीचा गेला आहे. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी हे बघा कारल्याचे वेल, ही पूर्ण एक साईडला कारल्याचे वेल आताचे वर जात आहेत आणि पूर्ण बाग देखील चकाचक ठेवले. हे बघा कारल्याचे वेल ही पूर्ण फूडपर्यंत कारल्याचे वेल गेले. आणि हा टोमॅटोचा एक प्रयत्न आहे. हा बघा टोमॅटो देखील या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. हे टोमॅटो आहेत. मगाशीच म्हटलं मिरची, ह्या बाजूला मिरची आहे, मिरची सुद्धा लागलेली आहे. बघा प्रयत्न केला ना तर यशस्वी ठरतात, नुकसान कशात नसतं, फक्त कष्ट घेण्याची तयारी पाहिजे. हा बघा इकडे हा कोबी या ठिकाणी लावलेला आहे, सुरुवात आहे असा पुढपर्यंत. हा छोटे छोटे प्रयत्न आहेत.
या पट्टीमध्ये ना फ्लॉवर लावला आहे. मी नाव घ्यायचं मगाशी विसरलो, पण कोबीसोबत फ्लॉवर देखील लावलेला आहे. आणि हे बघा, हे प्रयत्नांना यश या ठिकाणी दिसतंय बघा. नक्कीच हे प्रयत्नाचं खरं यश आहे आणि हेच बक्षीस आहे शेतकऱ्याचं. फ्लॉवर देखील या ठिकाणी दिसून यायला लागलाय. हे बघा, फूडपासून अगदी असं सरळ या ठिकाणी भेंडी भेंडी लावलेली आहे आणि भेंडी देखील या ठिकाणी सुरू झालेली आहे. हे बघा, भेंडी देखील सुरू झालेली आहे. तर मित्रांनो, ही आहे त्या शेतकऱ्याची बाग आणि त्या शेतकऱ्याचा या ना व्हिडिओमध्ये मी उल्लेख नावाचा उल्लेख केलेला नाही, परंतु त्या शेतकऱ्याला प्रत्यक्ष भेटून आपण त्यांची समोरासमोर एक दिवस मुलाखत घेऊ आणि आपल्या चॅनलवरती तुमच्यापर्यंत पोहोचू, काही हरकत नाही. परंतु शेतकऱ्याच्या या प्रयत्नाला, छोट्याशा प्रयत्नाला नक्कीच या ठिकाणी यश आलेलं आहे हे मी पाहिलंय. तुम्ही देखील या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं. माझ्याकडून देखील खूप खूप प्रोत्साहन आहे या शेतकऱ्यासाठी आणि तुम्ही देखील तुमच्या कमेंट मधून त्यांना प्रोत्साहन द्या, चांगले चांगले कमेंट करा. नक्कीच हा व्हिडिओ ते देखील पाहतील आणि त्यांना देखील आनंद होईल. परंतु पुढचा व्हिडिओ त्यांचा मुलाखतीचा नक्कीच त्यांची वेळ घेऊन आपण आपल्या चॅनलवरती टाकू. तोपर्यंत टाटा, बाय बाय.